दादा उर्फ भावड्या. आसवांच्या थेंबांनी भिजूनिया डोळे, मन हे पाणावले, कंठही दाटले, अश्रूंची ही फुले वाहतो तुला, तुझ्या आठवणींना भावपूर्ण आदरांजली. काळजावर झाले घाव खोल. युवराज, तू असा अचानक गेलास सोडून, तुझ्या जाण्याने झाली पोकळी ज्याला शब्दही पुरेसे नाहीत. कष्टाचे होते तुझे आयुष्य, आई वडिलांचे कर्तव्य, मुलांवरचे प्रेम, सर्व कर्तव्य पार पाडत तू समाजासाठी जगत राहिला. मुंबईत गाडी चालवून, रंगकाम करून कष्टाने उभारलेस घरटे, सर्वांसाठी आधार बनून जगलास तू एक योद्धा बनून. परंतु आज नियतीने डाव साधला. लहानग्यांचे पित्याचे छत्र हरपले, पत्नी कोमल आणि दोन लहान मुलांना तुझ्या पितृप्रेमाची खूप आठवण येईल. अश्रूंची ही कविता तुझ्यासाठी. तू सदैव आमच्या स्मरणात राहशील. तुझ्या कार्याचा झंझावात आमच्या मनात चिरंजीव राहील. सद्गती प्राप्त होवो तुला, बुद्धचरणी हीच प्रार्थना, दुःख सहन करण्याची शक्ती मिळो तुझ्या परिवाराला. नमो बुद्धाय, जय भीम. शोकाकुल भंडारे परिवार, मरळोशी. भीमस्फूर्ती कला क्रीडा मंडळ, मरळोशी रजिस्टर. राजलीला प्रतिष्ठान, मरळोशी. अश्वघोष फाउंडेशन, तारळे. भारतीय बौद्ध महासभा, त्रिरत्न बौद्ध महासंघ, पाटण तालुका, सातारा जिल्हा. पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघ, जगत शांती प्रतिष्ठान, निवकणे, मुंबई. पाटण तालुका शाखा, रिपब्लिकन पक्ष, बहुजन संघटना, बौद्ध बांधव समाज आणि राहुल रोकडे मित्र परिवार, तारळे भाग. कविता 1. युवराज दादा, तुझ्या जाण्याने जीवन झाले शून्य. आठवणींचे क्षण आता डोळ्यातून वाहतील. तू होतास एक आधार, समाजाचा एक तेजस्वी तारा. तुझ्या कार्याचा सुगंध सदैव दरवळत राहील. बुद्धाच्या मार्गावर चालत तू जगाला शिकवलेस प्रेम. आज तू नसलास तरी तुझे विचार सदैव सोबत राहतील. कविता 2. नको वाटत आहे हे सत्य, तू निघून गेलास, डोळ्यातून अश्रूंचा पाऊस असा कधीच न थांबेल. कष्टातून घडलेलं तुझं आयुष्य, समाजसेवेत व्यतीत झालेलं तुझं जीवन, सगळ्यांसाठी तू होतास एक प्रेरणा. तुझ्या आठवणी आमच्या हृदयात राहतील. परिवारासाठी तू होतास एक किल्ला, जो आता कोसळला आहे. देवाकडे एकच प्रार्थना, तुझ्या आत्म्याला शांती लाभो. कविता 3. युवराज दादा, तुझी आठवण आम्हाला नेहमी येईल. तू सोडून गेलास जरी, तुझे बोलणे, तुझे हसणे सर्व काही आठवणीत राहील. तुझ्या जाण्याने झालेली पोकळी कोणीच भरून काढू शकणार नाही, पण तुझ्यासारखा माणूस सदैव आमच्या मनात जिवंत राहील. बुद्धाच्या चरणी हीच प्रार्थना की तुला शांती लाभो. तुझ्या कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो. शोकाकुल भंडारे परिवार, मरळोशी. भीमस्फूर्ती कला क्रीडा मंडळ, मरळोशी रजिस्टर. राजलीला प्रतिष्ठान, मरळोशी. अश्वघोष फाउंडेशन, तारळे. भारतीय बौद्ध महासभा, त्रिरत्न बौद्ध महासंघ, पाटण तालुका, सातारा जिल्हा. पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघ, जगत शांती प्रतिष्ठान, निवकणे, मुंबई. पाटण तालुका शाखा, रिपब्लिकन पक्ष, बहुजन संघटना, बौद्ध बांधव समाज आणि राहुल रोकडे मित्र परिवार, तारळे भाग. जय भीमराय, जय शिवराय, जय भारत. नमो बुद्धाय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी महाराज, जय विश्वसंत तुकाराम महाराज, जय महाराजा सयाजीराव गायकवाड, जय राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, जय सावित्रीमाई फुले, जय राजर्षी शाहू महाराज, जय महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, जय कृष्णराव अर्जुन केळुसकर गुरुजी, जय भीमराय, जय पेरियार रामास्वामी नायकर, जय पंजाबराव देशमुख, जय मान्यवर कांशीराम, जय सम्राट अशोक. नमो बुद्धाय. बहुजन हिताय, बहुजन सुखाय, राहो सुखाने हा मानव इथे. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत.